इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या एका तरुणीला लॉजवर नेऊन तिच्यासोबत फोटो काढत सोशल मीडियावर ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देत बलात्कार करण्यात आलाय. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरीत घडली आहे. 5 महिन्यांपूर्वी इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या कॉलेज तरुणीला तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचंय असं गोड बोलून तिच्यासोबत मोबाईलवर फोटो काढले. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन दोघांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली आणि त्या कॉलेज तरुणीवर बलात्कार करण्यात आला. या घटनेतील एका 17 वर्ष 1 महिना वय असलेली अल्पवयीन तरुणी राहुरी शहर हद्दीत राहत असून 12वीच्या वर्गात शिक्षण घेतीये. पीडित कॉलेज तरुणीची एप्रिल 2025 मध्ये यश डवले याच्यासोबत इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर दोघांचे एकमेकांसोबत फोनवर बोलणं सुरू झालं. त्यांच्यात चांगली मैत्री झाली. 28 जुलै 2025 रोजी ती कॉलेज तरुणी दुपारी 12 वाजता कॉलेज सुटल्यावर घरी जाण्यासाठी राहुरी बसस्थानकासमोरील हायवे रोडवर उभी असताना त्या तरुणीला म्हणाला, मला तुझ्यासोबत बोलायचंय, आपण शनी शिंगणापूर येथे जाऊ आणि तिकडेच निवांत बोलू, असं म्हणत आरोपीने तरुणीला मोटरसायकलवर बसवून राहुरी ते शनी शिंगणापूर रोडवरील उमरेगावच्या शिवारात असलेल्या एका हॉटेलच्या रूममध्ये घेऊन गेला. तेथे गेल्यावर तरुणीनं आरोपीला विचारले की तू मला इथे का घेऊन आला? त्यावर तो म्हणाला, तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचंय, असं म्हणून त्यानं त्या कॉलेज तरुणीला जवळ घेतलं आणि विनयभंग केला. तर दोघांचे फोटो मोबाईलमध्ये काढून लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलंय. त्यानंतर तू जर हा प्रकार कोणाला काही सांगितला तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी देखील या आरोपीनं दिली आहे. त्यानंतर 16 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12:15 वाजता कॉलेज सुटल्यानंतर आरोपी यश याने त्या कॉलेज तरुणीला फोन करून राहुरी विद्यापीठ येथे बोलावलं होतं. तू जर तेथे आली नाही तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिली. त्यामुळे तरुणी रिक्षानं राहुरी विद्यापीठच्या गेटजवळ गेली. तेथे आरोपी यश हा मोटरसायकलवर आला. त्यानं कॉलेज तरुणीला त्याच्या मोटरसायकलवर बसवून तिला नगर मनमाड राज्य महामार्गावरील नांदगाव शिंगवे शिवारातील अनिकेत लॉजवर एका रूममध्ये घेऊन गेला. तेथे आरोपी तरुणीला म्हणाला, मला 2000 रुपये दे. तेव्हा तरुणी म्हणाली, माझ्याकडे पैसे नाही. असं म्हणले असता त्यानं त्या तरुणीला हातानं मारहाण करून शिवीगाळ केली आणि मला म्हणाला, तू माझ्या काही कामाची नाही, तू जा इथून. तेव्हा तरुणी रूममधून बाहेर जात असताना आरोपीने तिच्या हाताला धरून पुन्हा रूममध्ये ओढलं आणि शारीरिक संबंधाची मागणी केली. तेव्हा तरुणीने त्याला नकार दिला. त्यावर आरोपी म्हणाला, तू जर हे केलं नाही तर मी तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी देऊन आरोपी यश यानं पीडित कॉलेज तरुणीवर बलात्कार केलाय. तर घरी आल्यानंतर पीडित कॉलेज तरुणीनं घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला. त्यानंतर त्या कॉलेज तरुणीनं नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. या तरुणीनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी यश डवले याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahilyanagar.